आपल्या कालच्या व्हिडिओला का काही ताईंना म्हटलं की दादा तू पण चुकलाय, आणि खरंच पूजा मी पण चुकलोय आणि त्याचं काय जे चुकलोय केलोय त्याचं ते विसरून जा सर्व काही आणि माफ कर मला. सणासुदीचा दिवस आहे, मकर संक्रांतीचा आजचा, आणि तो पण माझ्यासाठी म्हणजे खूप भयंकर आहे आजचा पण दिवस. आजच्याही दिवसात मी एकटाच आहे ना. आणि तुम्हाला वाटत असेल बाबा हा रडायला की काय, नाही नाही मी रडत वगैरे काही नाही आहे, ते असंच डोळे तसं झालेत त्यांनी. आणि कसं आहे की माझं पण तेव्हा आता सर्व ताईनं बोललं की दादा तू ज्या वेळेस ते विकलं त्यावेळेस नाही खोटं बोलायचं होतं, पर त्यावेळेस ॲक्च्युली झालं असं, मी खरोखरच त्याला असं विकूनच टाकलं नव्हतं, ते ठेवलं होतं. मग नंतर काय मला सोडवणं झालंच नाही, त्यामुळं त्याचं ते मोडलं गेलं, म्हणजे तो खतमच झाला त्याचा किस्सा तिथंच. आजचाही सण कित्येक तर सण असे झालेत, पण पहिलं लेकरं तरी असायचे ना सोबत, आता एकटाच आहे. जाऊ द्या, माझं काय रोजचंच आहे, ते जरा त्याला द्या सोडून. तुम्हा सर्वांना माझ्याकडून वा मा व माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या पूर्ण परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता काय मला काय मी एवढा शिकलेला नाही आहे, उगं गावाकडला साधारण माणूस आहे, आपला गावठी आहे. माझ्याकडून काही चुकीचे शब्द निघत असतील तर मला माफ करा. काय असा बाबा आपला भाऊ आहे, बारका असेल मुळी किंवा मोठा असेल तुमच्यापेक्षा, विसरून सर्व का म्हणजे एक चुकी माझी झालेली मला माफ करा, कारण एवढं जमत नाही मला बोलायला. आणि बरोबर आहे तुमचं की बाबा हां का एका ताईनं म्हटलं की दादा तू तिला मारायला नाही पाहिजे होतं, समजावून पण सांगू शकला असताना. बोलत बोलत वादविवाद होऊन जातं, अशा काही गोष्टी की ज्या आपल्याला करायच्याही नसतात तशा गोष्टी देखील होऊन जातात अचानकपणे, आणि त्या होऊन गेल्या तर मग नंतर जरी पश्चाताप झाला तरी काही जण त्याला त्या गोष्टी असं मनात घेतात, काही सोडून देतात. भांडण ज्या वेळेस होत असतोय माणूस मागचा पुढचा विचार करत नाही, एवढं लक्षात असू द्या. कधी पण एकदा भांडणं सुरू झाले, आज जरा माझ्या पोटातच दुखतोय हो, दिसायला तर असा रानरेड्यासारखा हाय बे, उगं खाऊन फुगलोय, गप दिशिंग असा दिसतोय गुबगुबीत, सर्वांना दिसत असेल, पण काय माहीत जरासा प्रॉब्लेम आहे.
पोटात दुखतोय, सहन होत नाहीये माझ्या. असं जुलाब वगैरे झाला तर कसा कळा निघतात, तसं पोटात दुखतोय माझ्या. त्यामुळं जरा तुम्हाला माझी कंडिशनच वेगळी वाटत असं. रडत नाहीये बरं काय मी, नाहीतर मन चाल रडायलय म्हणून. प्रत्येक चार आठ दिवसात माझ्या मागं काही ना काही साडेसतीच असते, आजारी पडलेलाच असतोय मी. खरं इकडून पण असा मस्त दिसतो ना या अँगलने पण. आजच ट्राय केला मी. आता जे झालंय ते होऊन गेलंय ना, भूतकाळ झालाय तो, मग तेच पकडून चालल काय? तरी पण मी एवढ्यादा पहिला पण बोललोय, तरी पण आज बोलल, चुकलोय मी, दे सोडून, का आहे ते बघू नंतर, सर्व करल मी ओके. माफ कर मला, माझ्या लेकरांना घेऊन ये परत, माझ्या लेकरांना आण परत आणि घेऊन ये. घरात बसू वाटत नाही. पोटात दुखतोय जरासा. आ काय खाऊ पण वाटत नाही, काय होतंय काय माहित. रात्रीपासून दुखायच लागलंय पोटात. आंब्याचं झाड कसं आहे, मस्त आहे ना? हा पण इथं कसं की आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी इकडे येतो, मग याला टच वगैरे झालं ना हे गळून पडतं, म्हणून मी जरा लांबच असतोय. एकतर आपलं नाही आहे ना हे घर, आपलं नाही आहे, त्या आमच्या चुलत भावाचं आहे. आपला घर छोटाच आहे ना, चांगला आहे जसा आहे तसा. आता याच्या पुढं मी अजून काय करू करणार आहे बरं, तुम्ही सांगा मी काय करू शकतोय अजून? माफी पण मागितलं, चुकलं पण म्हटलं, झालं. आता एवढं जे करायचं होतं मला ते मी माझा प्रयत्न केलाय. माझा पाऊल सतत मी मागच खेचत आलोय, कुठंही मी मागं घेतोयच, पण तिनं एक पाऊल आता पुढं उचलायला हवा, तेव्हा कुठं बरोबर होईल. आता बघ तुझ्या मर्जीनं काय वाटतंय काय नाही.